नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आहे महाष्टमी. देवी आईसाठी करा हा नैवेद्य, देवीला प्रसन्न करेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, नवरात्री सुरू आहे आणि नवरात्रीचा सगळ्यात मोठा दिवस आज आहे, तो म्हणजे महाअष्टमीचा. हा दिवस असतो महागौरी मातेचा. या दिवशी कन्यापूजन करतात किंवा मातेला विविध प्रकारचा नैवेद्य, 56 भोग किंवा मातेचा आवडीचा एक नैवेद्यसुद्धा आईला दाखवला जातो. तर तो कोणता नैवेद्य आहे आणि तो कसा दाखवायचा याबद्दल आपण याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुमचा जर नवरात्रीचा उपवास असेल तर तुम्ही हा नैवेद्य संध्याकाळी करायचा आहे आणि हा नैवेद्य केल्यानंतर याचं एक पुण्यफळ आणि पुण्यकर्म म्हणजेच पुण्यकार्य काय असतं ते की हा नैवेद्य आपण बनवला जातो तो देवीला दाखवला, देवीसमोर ठेवला की त्यानंतर थोडा तरी हा नैवेद्य आपण दान करायचा. दान म्हणजे कसं, आपल्या आजूबाजूच्या लोकांना द्यायचा किंवा गरिबांना आपण तो नैवेद्य देऊ शकतो, दान करू शकतो आणि आपण सुद्धा खायचा. आता हा नैवेद्य कोणता, तर हा नैवेद्य आहे मसाले खाली चणे, जे की ड्राय असतात म्हणजे सुके असतात चणे, आणि पुरी आणि शिरा. हा रव्याचा केला तरी चालतो किंवा कणकेचा केला तरी चालतो. शुद्ध तुपात तो मातेसाठी हा नैवेद्य तुम्हाला करायचा आहे. बघा, शिरा चण्याची भाजी आणि पुरी असा हा नैवेद्य मातेला दाखवायचा आहे. मित्रांनो, पहिले आधी सगळ्यात तुम्ही नैवेद्य झाला की 7 वाजता संध्याकाळी तुम्ही नैवेद्य मातेला दाखवा. नंतर तुम्ही हा आजूबाजूच्या लोकांना देऊ शकतात. द्यायचं असेल तर तुमच्या इच्छेवर आहे किंवा तुम्ही जर गरीब मुलांना किंवा लोकांना तुम्ही तो दान केला तरी चालेल, किंवा कन्यापूजन करणार असाल तर मग दुसरं काही नाही, फक्त हेच द्यायचं. त्या दिवशी दुसरा स्वयंपाक घरात करायचा नाही, तुम्हीसुद्धा हेच जेवण करायचं आणि कन्यापूजन करणार असाल तर त्यांनासुद्धा तुम्ही हेच जेवायला द्यायचं. पण दान अवश्य करा. एक माणसाला कमीत कमी एका माणसाला कमीत कमी एका माणसाला तरी किंवा एका मुलीला किंवा एका महिलेला तरी तुम्ही हा नैवेद्य नक्की अन्नदान स्वरूपात द्या. नक्की आणि नक्की पण पुण्यफळ मिळते, माता नक्की तुमच्यावरती प्रसन्न होईल. ही माहिती तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.